असा 6-7 किल्ले बघायचा प्लॅन आहे, हा दुसरा झाला.
ओ हो हो.
आता
जाऊन साफसफाई करणं हा कोणाचा हेतू नसतो. आमची आज स्त्रियां
व्हिडिओला सुरुवात करते. Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आतापर्यंतचा व्हिडिओ तुम्ही पाहिला आहे, तो फर्स्ट पार्ट होता, हा सेकंड पार्ट आहे. अजून साफसफाईचं काम चालू आहे किल्ल्याचं, जे काही आहे ते जितकं जमतं तितकं.
कुठून आले ते लोक?
हे इथलेच आहेत.
इथलेच आहे.
हो हो हो, या या सगळ्या.
मागे किल्ला घेतलास ना? पुण्यावरून आलोय आम्ही.
कुठून आले? पुण्यावरून.
तुम्ही?
आम्ही इथे बोईसरचेच आहेत, त्यांच्यासोबतच हे करतो.
ओके. आज हा 6-7 किल्ले बघायचा प्लॅन आहे, हा दुसरा झाला.
ओ हो हो. आणि योगायोगाने भेट झाली.
आता हा दादांनी सांगितलं ते बघणार आणि प्लस दांडा वगैरे जे काय आहे ते मला भवानगड नावावरून वाटतंय तुम्हाला.
बघा, हे सगळं आहे ते. चालेल, भवानीगड.
हा चला भेटूत परत, धन्यवाद.
भवानीगड. चल.
विडी काही काही हा, अरे वा, तिकडे ती बरीच मंडळी आवाज.
पहिल्या टप्प्यातलं काम झालेलं आहे, चहा ब्रेक झालेला आहे, आता परत लागायचं आहे कामाला. चला सुरू, चहा टपरी बंद.
शैला भाऊजी सांगतात फोटो झालाय, कामाला लागा. हे चहा पिला सगळ्यांनी? काय पाहिजे?
एनर्जीसाठी चाय पिला ना,
पिलाय? मी कॅमेऱ्यात दिसतच नाहीये. हा, जे जमत नाही ते सोडून द्या ना. असं का?
याला ना काय माहितीये का, कोयताच पाहिजे.
त्याला वेळीने नाही जमणार.
तो भरीव असला ना पाणी खाल्लेला तर वेळ घेतो.
हा निघा.
महिना पण नाही आला असेल.
तरी एवढं फास्ट वाढतं त्याच्यामुळे.
ते दव पडतं ते रोजचं. हा, दव दव पडतं ना.
नाही, खूप फास्ट होतं ना हे सगळं
हो, समुद्र जवळ आहे, पाणी भरपूर मिळतं.
त्याच्या. पण एक महिन्यातून एकदा होतं, एक दोनदा शक्यतो, नाहीतर कोणी दुसरं नाही.
आपण आलो तरच, नाही तर मग वर्षभर कोण नाही, वर्षभर नाही
ते पिकनिकला भरपूर येतात ना पण केळव्याला.
झालं असं त्यांना. आता दारूच्या बाटल्या बघा.
खूप रिसॉर्टच तेवढं केले तिकडे
हा, किल्ल्यावरती पण लोक दारू पियालाच येतात. करावं लागेल जा.
ते, कारण त्याच्यात ते वेल आहे ना, वेल अडकले.
वेलच ना.
नाही ते तोडायला लागेल त्याला. टाका आता, आता टाका मला. तिकडे हे ठेवा, हे जोडपाला मस्त आहे.
ए ह्याच्यावर ह्याच्यावर ठेव. हां, तो तिकडे ठेव.
हा चांगला आहे जोडपाला तिकडे.
सगळ्या मैत्रिणी जमलोत, कुणीतरी सांगतील कुठं आलो आपण.
आपण आलोय, हे किल्ला आहे जो शिवाजी महाराजांचं अस्तित्व जपण्यासाठी हा किल्ला आहे. पण ह्याला भुईकोट किल्ला म्हणतात कारण हा पूर्ण भूमीत होता, म्हणजे अगदी चिमणीच्या आकाराचा आहे. तर असे म्हणजे जे सर आहेत श्री विठ्ठल राऊत सरांनी सांगितलं की हा किल्ला पूर्ण वाळूत दडलेला होता. त्यांना जेव्हा कळलं की इथं किल्ला आहे, 20 वर्षापासून ते त्या किल्ल्यातील माती काढतायत आणि थोडासा भाग वर आला. असं एका म्हणजे छायाचित्राप्रमाणे असं आहे की ह्याचा दरवाजा 6 फुटाचा आहे, पण ॲक्च्युली आपल्याला 3च फुटाचा दिसतोय, म्हणजे 6 फूट अजून खाली किल्ला असू शकतो, मोठा दरवाजा खाली असू शकतो. दरवर्षी त्यांची टीम येऊन येऊन ह्या किल्ल्यातील वाळू काढली जाते, म्हणजे वाऱ्याबरोबर वाळू तेवढीच आतमध्ये जाते. त्यांच्याकडे मॅन पॉवर तेवढी नाही आहे. लोकांना आजकाल सगळ्यांना सेल्फी घेणं सगळं का हे करणं आहे, पण एखाद्या जाऊन साफसफाई करणं हा कोणाचा हेतू नसतो. आमची आज स्त्रियां म्हणजे Nuclear Power Corporation of India ह्याची टीम आहे, त्यांनी म्हणजे शिवजयंतीचं आमचं मोठं मंडळ आहे, त्यांनी ठरवलं एक किल्ला आपण एका दिवशी जाऊन साफ करायचं. त्या निमित्ताने आमची मोठी टीम इथे आज आली आहे आणि आम्ही हा किल्ला आज साफ करतोय. महिला बाहेर साफ करतायत तर पुरुष वर्ग आतील वाळू काढले जाते आणि सरांच्या मार्गदर्शनाखाली बरोबर चाललंय. विपुल सरांची मॅडम आज नाही साईडला गेल्यात, पण मॅडम पण त्या आल्या, त्या म्हणजे सर आहेत त्यांच्याबरोबर आमचे साईट डायरेक्टर वगैरे सर्व मोठी म्हणजे टीम आली आहे.
मॅडम तिकडे आहेत, तिकडे आहेत.
आम्ही थोड्या मैत्रिणी इथे आहोत, पण बाकी मैत्रिणी आमच्या बाहेर बसलेले आहे. म्हणून म्हणजे माझं सांगणं असं आहे, आपण पिकनिक किंवा सहली, म्हणजे मी 20 वर्ष केळवेत असून मला हा किल्ला माहीत नव्हतं. आज आमच्या लोकांमुळे मला कळलं की इथे किल्ला आहे म्हणून मी आले. तसं तुम्ही पण लोकांना सांगा की आपण आपलं म्हणजे कधीतरी असं काही नाही दर रविवारी उठा आणि जा, वर्षातून एखादा दिवस आपण काही तास देऊ शकतो. म्हणजे असं म्हणजे <laughs> जसं सावरकर मूवी बघायला लोक कमी जात आहेत, बाकी तर माझं असं आहे की तसंच आहे की चांगल्या गोष्टीसाठी जा.
हां,
म्हणजे असं असतं, दारूचं दुकान आहे तिथे सगळी लोक लाईन लावतात, पण दूध आपल्याला घरी मिळतं, तसा प्रकार असतो.
पब्लिसिटीची गरज नाही त्या गोष्टीला.
म्हणून सगळ्यांनी आपले एफर्ट थोडेफार जसं होईल तसं. या वहिनींच्या निमित्ताने मी काय बोलताना चुका झाल्या असेल तर माफ करा, बाकी असाच आनंद घेत राहू आपण. Thank you.
Actually सगळ्यांचं म्हणणं हा आहे की आपली जी वास्तू आहे, जे पुराण काळातले सगळे जे आहेत ना, जवळ कुठे असतील, असं नाही की तुम्ही इथंच या, पण ज्यांना शक्य होईल तुमच्या आजूबाजूच्या परिसरातले जे काही वास्तू असतील श्रमदान आपण करू शकतो. पैशानीच असं मदत करणं गरजेचं नाही. तुम्ही नेहमी कुठं ना कुठं जात असता, रविवारचा एका दिवस वेळ काढून. हा पूर्ण भरलेला होता सुरुवातीला, तुम्ही पाहिला असेल, इतकं सगळ्यांनी स्वच्छ केलं आहे. जसं जमले तसं, खूप असे की सगळंच पूर्णच नाही, पण 1% सुद्धा तुम्ही अगर तुमच्या श्रमाचं इथं येऊन सुद्धा तुम्ही दान केलं ना, त्याचा उपयोग काही ना काही होईल. बाकी सगळ्या तिकडे आहेत. किती जण आलो आहेत अंदाजे? 90 की 100.
तशी बस, एक बस पुढे आणि हां, 90 लोक तरी आहोत.
आणि आल्यापासून सगळे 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 करतायत सगळेजण, की असं कुणी केलं केलं नाही असं नाही, जे जमलं ते चालेल. हा पूर्ण किल्ला कव्हर केलेला आहे, पण रिप्लाय द्या. आणि आम्ही पहिल्यांदा असा हा व्हिडिओ करतोय, तर काही चुका झाल्या असतील त्याच्यात ते दुर्लक्ष करा. आल्यानंतर हा जो होता ना पूर्ण भरलेला होता, सुरुवातीला व्हिडिओमध्ये मी दाखवलं असेल. आणि हा इतका कवर म्हणजे जितकं होईल, त्यांनी सांगितलं की एका महिन्यात परत हा इतका भरतोच पटकन, कारण समुद्र इकडं मागेच आहे आणि थंड वातावरण असल्यामुळे हे पटकन ह्याला जे बोलतात ना, जे काही खाद्य लागतं त्याच्याने हे गवत एकदम फास्ट वाढतं. इकडे काचाच्या बाटल्या भरपूर भेटल्या, पाहिजे तिथे नको तिथे. ह्या गोष्टी कुठंतरी मला वाटतात खूप जास्त होत आहेत.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी, जय भवानी, जय शिवराय.
ए जाताना दागिने बनवून घेऊन जायचे.
6 फुटाचा दरवाजा.
हा हा.
छोटे मोठ्या झाडांचे काही टेन्शन नाही. या मागे, या मागे, या. बिळ्या बिळ्या आणि फावड्याने जास्त नाही झाड. बिळा बिळा घेऊन या मागे. फावड्या ना, फावड्याने मुळापासून पडता येतं. काढली ना, साईडून मारा. 100% कंद नसतं याच्यामध्ये, कंदच आहे. आपण करले खातो ते करले.
मंगल मूर्ती छत्रपती शिवाजी महाराज की जय! शिवाजी जय! भवानी.
बोला छत्रपती संभाजी महाराज की हर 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 वंदे वंदे. नरवीर चिमाजी अप्पांचा. हर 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 हर. भारत माता की, हिंदू धर्म की. तुमचं आमचं नातं काय? तुमचं आमचं नातं काय? अरे रक्तात रक्तात भिनलंय काय?
बोला टॅप्स कॉलनी की.
मी महाराष्ट्रातले 587 दुर्गांचा संकल्प केला होता. पहिला राजगड केला, आता माझे 490 किल्ले झाले. मी अजूनपर्यंत रायगड पाहिलेला नाही आहे. म्हणजे एवढं कार्य करून रायगडावरती न जाणं म्हणजे वेगळं आहे. पण मी ज्या दिवशी जाणार त्या दिवशी मला 100% महाराज उठून एक सोन्याचा गड देणार, फिक्स आहे आपलं. ठीक आहे, त्यामुळे आपलं तर गॅरंटी आहे, म्हणजे फिक्स आहे. इकडे नाही दिला तरी वर गेल्या गेल्या महाराज देणार की भाई इसने कुछ किया हुआ है. त्यामुळे तुम्हाला शिवाजी महाराजांनी आल्याला उठले पाहिजे का सांगितलं इसको बाहेर जेल में, तर ते आधीच ठरवा. आणि
दुपारची वेळ झाली, जेवणाची वेळ झाली. जेवणाची सोय पण पूर्ण टीमकडून करण्यात आली होती, जे काही अरेंज केलं आहे कॉलनीतून. तर भाजी, चपाती, डाळ भात, पापड, लोणचं, परत गुलाबजामुन असं चांगलं जेवण होतं. आणि तिथं निसर्गाच्या सान्निध्यात बसून सगळे जेवणाचा आस्वाद घेत आहेत. तुम्हाला दिसत असतील सगळ्या बाजूंनी त्या प्लेटमध्ये वाढून घेऊन तिथं निवांत जेवतात. आत्तापर्यंतची किल्ल्याची सफाई झाली. त्यानंतर ज्यांना जमेल ते दुपारनंतर हे करणार आहेत. आणि मुलांना ते तिकडे बीच आहे त्या साईडला, थोड्या वेळ तिथेही जायचं असं ठरलं आहे. आता कसं कसं होतं आहे ते पाहायला पाहिजे जेवल्यानंतर, कारण सकाळपासून कामाला लागले. तर तुम्हाला मी किल्ल्याच्या बाजूची जी साफसफाई केली ते दाखवते. आल्यानंतर तुम्ही पाहिलं असेल तर तुम्हाला लक्षात येईल, नसेल पाहिला तर आधीचा व्हिडिओ आहे फर्स्ट पार्ट, तो नक्की चेक करा की किती बाजूला सगळा गवत होता, कचरा होता, बाटल्या होत्या, हे सगळं तिथलं आवरण्यात आलं होतं. आणि जितकं जमलं तितकं म्हणजे व्यवस्थित किल्ल्याच्या बाजूला तुम्ही आता फिरून किल्ला पाहू शकता. परत ते तितक्याच फास्टप्रमाणे गवत हे ते एका महिन्यात परत वाढते, दुसरी कुठली तर टीम येते, ते साफसफाई करतात. कोणी ना कोणी असतं जे कंटिन्यू तिथं सेवा देत असतात. आणि तुम्ही तुमची इच्छा असेल तर तुम्ही इथे त्यांना जॉईन करू शकता. जे काही आहे त्यांचा नंबर ते मी खाली देणारच आहे. तुमच्या आजूबाजूच्या एरियात पण अशा काही वास्तू असतील, किल्ले हे ते, तर तुम्ही तिथेही जाऊन निसर्गाला जे काही मदत आहे ते करू शकता. त्यांचं एक सांगणं होतं, व्यवस्थित अशी माहिती दिली त्यांनी तास दीड तास. ते बोलतात हे जपा तुम्ही निसर्गाचे जे काही आहे आणि आपल्या शिवाजी महाराजांनी इतकं सगळं जे केलं त्याला कुठंतरी तुम्ही लक्ष देताय का? फक्त घोषणा देऊन उपयोगाच्या नाही आहेत, तर तुम्ही तितकं त्याला लक्ष दिलं पाहिजे. हा तो ढिगारा आहे जो पूर्ण बाहेर काढलेला आहे वाळूचा. 1%सुद्धा मदत झाली तरी ते इतके समाधानी आणि खुश होते, इतकं छान मार्गदर्शन करतात. तितकं झाल्यानंतर परतीचा आमचा प्रवास चालू झाला. शेवटचे थोडे काही क्षण आहेत जे मी टिपलेत. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.